नमस्कार मित्रांनो, आज आपण परत एकदा समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटत आहोत आणि आपण वेगवेगळ्या पेशंटला जे आपण आपल्या मार माध्यमातून किंवा आपल्या डाऊनलाईनच्या माध्यमातून जे पेशंटला ट्रीटमेंट दिलेली असते किंवा त्यांना औषधी पुरवलेली असती, तर त्यांचे आपण रिझल्ट याच्यामध्ये पाहत असतो. तर तसाच आज आपण एक नवीन रिझल्ट पाहणार आहोत. चला तर आपण मग पुढील व्हिडिओ पाहूया.
मी डॉक्टर माने, सुभाष मानेगाव, किनगाव येथे गेली पंचवीस वर्ष झालं प्रॅक्टिस करतो. आता आपण पेशंटचा आलेला रिझल्ट पाहत आहे.
मी डॉक्टर सुभाष सूर्यवंशी, नळेगावचा राहणार आहे. लातूरला साई रोडला मी प्रॅक्टिस करतो. माझी ओ पी डी आहे. त्या ठिकाणी मी आयुर्वेदिक औषध आणि थेरपी या दोन गोष्टी करतो आणि निसर्ग उपचार पण करतो. आता मी सहज जडाळ्याला आलो असताना का डॉक्टरच्या किनगावला आलो असताना एक माझ्याकडे पेशंट आला आणि पेशंटचे जवळजवळ वीस वर्षापासून वीस वर्षापासून गुडघ्याचा, कमरेचा, हाताचा पूर्ण संधिवातीचा त्रास होता. आणि त्या त्रासामध्ये त्या पेशंटने मला सांगितलं की मी अनेक ठिकाणी गेलो पण मला कुठेही उपाय झाला नाही. मी हैदराबादपर्यंत जाऊन आलो, मला कुठेही गुण आला नाही. अनेक डॉक्टर झाले, आता मी औषध घ्यायची देखील माझी मनस्थिती नाही आहे. <clears throat> मी त्याला आग्रहपूर्वक सांगितलं की हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स आहे आणि फार उपयुक्त आहे. <clears throat> त्याच्यावरती रिसर्च केलेला आहे. डॉक्टर हे आर्थो सक्सेस म्हणून आहे, सक्सेस आर्थो म्हणून आहे. हे डॉक्टर भारत राठोड यांच्या <clears throat> निर्मितीमधून झालेला प्रॉडक्ट्स आहे. हा प्रॉडक्ट्स तू घेऊन पहा, पंधरा दिवसात तुला रिझल्ट आला तर पुढे कंटिन्यू कर, नाही तर करू नको. <clears throat> तर
तुमचं नाव सांगा.
हॅलो
माझं गोविंद किसन देवकते.
हां,
गोविंद,
गोविंद किसन देवकते, राहणार जडाळा.
जोरात सांग.
गोविंद किसन देवकते, राहणार जडाळा.
हां गोविंदराव, तुम्हाला हा आजार किती वर्षापासून आहे?
हां, दहा पंधरा वर्ष झाला आहे.
पंधरा वर्षापासून आहे.
हां,
तुम्ही कुठं कुठं उपाय केला?
लातूरला दाखवलं, हैदराबादला दाखवलं, यशोदा लातूरला अल्पामध्ये, मला मग इथं स्वतःचे सगळे खेड्यापाड्यात दाखवलं, ते तर कुठंच गुण नाही झाला.
हां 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 सर्व डॉक्टर झाले. हां, आणि आता मी औषध दिल्यापासून किती दिवसात तुम्हाला उपयोग झाला?
मला तर आता झालं दहा दिवसामध्ये, पाच सात दिवसात फरक पडला.
पाच सहा दिवसात फरक पडला.
हा, दहा बारा दिवस झाला खाऊन.
या औषधाने फरक पडला.
हां, ह्या
हां
हो, त्यांच्या हातात द्या.
औषधानं फरक या औषधानं फरक पडला.
हां हे घ्या, या औषधाने फरक पडला. तुम्हाला त्याच्यामुळे काही त्रास झाला का?
त्रास काही झाला नाही मला त्रास, फक्त थोडा संडासला त्रास झाला.
काय झालं नाही. ते संडास होणं आवश्यक आहे.
हां हां, संडासलाच तेवढं झालं, दुसरं काही झालं दुसरा काही त्रास नाही मला.
नाही, संडास झाला तर ते बरं आहे, पोटातलं घाण निघून जाते. हां,
उलट चांगलं झालं. दोन तीन दिवस खाऊन आल्यापासून चालता आलं.
चालता आलं.
हां, ते आता दोन तीन दिवस झाले मी काठी टाकून दिला.
तुम्ही पूर्वी काठीवर चालत होता.
हां, काठीवर चलून ते कोणता फक्त वर्ष दोन वर्ष झालं काठी आहे.
किती वर्षापासून काठीवर होती काठी? तीन वर्षापासून काठी होती.
हा, तीन वर्षापासून काठी काठी नाही आता.
आता काठी टाकून दिली, आता सरळ चालता.
आता चला.
बर, बसता उठता येत चांगल्या प्रकारे.
हा, याले आता आणि ते होईल की आणि खाली
हां हां, ठीक आहे ठीक आहे. मग आणखी तुम्हाला औषध घ्यावं लागणार.
हां, घ्यावं लागेल घ्यावं लागेल.
हां, आणि कंटिन्यू करा, जोपर्यंत तुम्हाला पूर्ण बरं होत नाही तोपर्यंत औषध चालूच ठेवा.
हां हां. हो हो हो.
हां, ठीक.